शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व पदाधिकारी आज आम्ही नवीन आयुक्तांशी भेट घेतलेली आहे डोंबिली कल्याण कल्याण ग्रामीण या विविध समस्यांवरती आयुक्तांशी सविस्तर चर्चा केलेली आहे या महापालिकेचं एक दुर्दैव आहे की या पाल महापालिकेमध्ये एकही आयुक्त त्याचा कार्यकाळ पूर्ण करत नाही आपण जर दोन हजार चौदापासून बघितलं तर प्रत्येक आयुक्ताला जास्तीत जास्ती सोळा ते पंधरा महिने मिळालेले आहेत या आयुक्तांनी त्यांचा कार्यकाल पूर्ण करावा अशी विनंती आम्ही राज्य सरकारला करू की त्यांना त्यांचा कार्यकाळ पूर्ण करून द्यावा आणि डोंबिवलीमध्ये असतील कल्याण ग्रामीणमध्ये असतील विविध समस्यांना लोकांना आज तोंड द्यावं लागतं आहे कॉन्क्रीट रस्त्यांमध्ये मोठा भ्रष्टाचार चालू आहे ज्या कॉन्क्रीट रस्त्यांसाठी तीनशे पन्नास कोटी रुपयाचा निधी या महापालिकेमध्ये आला होता ॲज पर डी पी न करता ते रस्तेमध्ये जास्तीत जास्ती सेव्हिंग केलेली आहे आणि आजूबाजूच्या रस्त्यांमध्ये जिथे कुठलीही ऑर्डर नाही अशा रस्त्यांमध्ये कॉन्क्रीट टाकण्याचं काम सुरू आहे त्या आयुक्तांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे त्याचबरोबर मलनिस्तारण व्यवस्था जी डोंबिलीतली आणि कल्याण ग्रामीणमधली एकदम शून्य झालेली आहे ती मलनिस्तारण व्यवस्था व्यवस्थित करावी त्याचबरोबर सत्तावीस गावातली जी अमृत योजना आहे तिचं काम जे संतगतीने सुरू आहे ते तातडीनं त्या कामाला गती आणून द्यावी आणि हे काम करत असताना आज आपण जे सत्तावीस गावांमधल्या पाण्यासाठी एम आय डी सीवर अवलंबून आहे ती एम आय डी सीवरची अवलंबता आपलं स्वतःचं डब्ल्यू टी पी वॉटर ट्रीटमेंट प्लांट तयार करून स्वतःची जलव्यवस्था सुरू करावी असा असं निवेदन आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे आयुक्त सकारात्मक होते आणि आयुक्तांकडनं आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि चांगलं काम होईल अशी भविष्यकाळामध्ये आपण अपेक्षा करूया